Devaramnagar इथं मध्यरात्री घराला आग, अग्निशामक दलाच्या तत्परतेनं मोठा अनर्थ टळला. शहरातील कोल्हे हिल्स रोडवरील देवरामनगर परिसरात मध्यरात्री अचानक घराला आग लागल्याची घटना घडली आहे. तालुका पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल मिलिंद सपकाळे यांनी ही बाब कळवताच अग्निशामक दलानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. सुमारे रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास जितेंद्र गणपत लोखंडे यांच्या घरामध्ये आग लागल्याचं निदर्शनास आले. अग्निशामक दलाच्या जवानांनी त्वरित पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण मिळवले आणि काही वेळातच संपूर्ण आग विझवण्यात यश मिळवले. या आगीत घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन वाहक चालक देविदास सुरवाडे यांच्यासह कर्मचारी रोहिदास चौधरी, योगेश पाटील, ऋषभ सुरवाडे, विठ्ठल पाटील आणि शुभम सोनवणे यांनी शर्थीचे प्रयत्न केले. त्यांच्या तत्काळ प्रतिसादामुळे आग इतर घरांमध्ये पसरण्यापूर्वीच आटोक्यात आणता आली. या घटनेनंतर परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. मात्र अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून संबंधित यंत्रणेकडून पुढील तपास सुरू आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूजसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी विनोद पवार यांचा रिपोर्ट.